हाय, हॅलो, नमस्कार. Lokmat Sakhiमध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वागत करते. मंडळी, काहीच दिवसांवरती सुवर्ण पर्व आले, अर्थातच आपला दिवाळीचा महोत्सव. आता दिवाळी म्हटलं की जिथे तिथे खमंग पदार्थ आले, दिव्यांची रोषणाई आली आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सोन्याची खरेदी. आता सोनं खरेदी म्हटलं की सगळ्यात पहिलं नाव जे आपल्या डोळ्यासमोर येतं ते म्हणजेच PNG jewellers. गेले अनेक वर्ष त्यांच्या युनिक डिझाईन्स, ज्यामध्ये एथनिक आणि पारंपरिक दोघांचं फ्युजन आहे, ही परंपरा, हा विश्वास गेले अनेक वर्ष PNG jewellers राखत आलेले आहेत, जपून आहेत आणि त्याचमुळे ग्राहकांचा खूप विश्वास आहे. आणि अगदी सोन्याची खरेदी जर डोळे झाकून करायची असेल तर PNG ज्वेलर्स मध्ये येणं हे भाग आहे. तर मंडळी, त्यासाठीच आज आपण दिवाळीच्या निमित्तानं PNG jewellers मध्ये काय वेगळेपण असणार आहे, काय वेगवेगळे ऑफर्स आहेत हेच पाहायला आलेलो आहोत. So let's get started. नमस्कार ताई, PNG jewellers नेहमीच काहीतरी वेगळं आणत असतं आणि मी या सगळ्या डिझाईन्स बघून मला सुद्धा असं होतं की मी हे ट्राय करू की ते ट्राय करू. अर्थातच आता दिवाळी आली आहे, त्यामुळे दिवाळीच्या निमित्तानं PNG jewellers काय असं युनिक आणतंय?
आपल्याकडे मॅडम आता अँटिकमध्ये डिझाईन्स आलेत आणि जी आपली जी स्पेशालिटी आहे, जे असे अँटिकमध्ये जे आपल्या गोकाकमध्ये आहे डिझाईन्स आणि हे जे आपलं आहे, हे जे आपलं नवीन लॉन्च केलेलं आहे डिझाईन्स, हा सेट,
बर, हां, बर, वाव, बर. हे साधारण किती ग्रॅम्स मध्ये?
हे साधारण ग्रॅमेज आहे 181 ग्रॅम्स आहेत मॅम.
बर, सो खूप युनिक आणि खूप असा भरगच्च आहे मला असं वाटतं. आणि ह्याच्यामध्ये मी प्रेक्षकांना पण सांगू इच्छिते की मॅट फिनिश आहे, ज्याच्यामध्ये खूप असा नवीन टच आपण म्हणतो ना तसं ज्वेलरीला आहे.
हो,
आणि हा एक जरी घातला तरी तुम्ही गुड टू गो आहात.
खूप सुंदर वाटेल.
मी हा घालून बघू शकते का?
हो हो, नक्की मॅम, नक्की.
तर मंडळी, तुम्ही बघू शकतायत म्हणजे ह्याच्यामध्ये खूप फ्युजन अशी डिझाईन आहे आणि युनिक असं कॉम्बिनेशन आहे. हा एक जरी तुम्ही हार कुठल्याही प्रकारची तुमची काठापदराची साडी असेल किंवा प्लेन साडीवरती जरी घातलात, लक्ष्मीपूजनाला लक्ष्मीसारखं दिसायचं असेल तर मला असं वाटतं हा हार खूप सुंदर दिसतोय, कारण माझ्या प्लेन साडीवर सुद्धा तो तितका शोभून दिसतोय आणि त्याचे कानातले युनिक आहेत. थोडक्यातच ह्याच्यामध्ये जसं मी सुरुवातीलाच म्हटलं की फ्युजन आहे, एथनिक सुद्धा आहे आणि वेस्टर्न सुद्धा आहे, असं सगळं कॉम्बिनेशन आणि पारंपरिक साज असा ह्याच्यामध्ये दिसून येतोय. खूप मस्त आहे. मला तो पण एक ट्राय करायचा आहे.
हो, नक्कीच मॅम.
येस, वाव, खूपच सुंदर दिसतंय. काय आहे आपलं म्हणजे ह्याचं पॅटर्न काय आहे?
हो. अँटिक नेकलेसमध्ये हा येतो. ह्याला एक पूर्ण हँडवर्क आहे.
बरं,
ह्याच्यामध्ये पोलकी वगैरे असा आपण एक वेगळा टच देण्याचा प्रयत्न केलाय.
खूपच सुंदर आहे. राईट. आणि ह्याच्यामध्ये हा जो टर्कवाईश कलर आहे सो सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे आणि तो तुम्ही कशावरही घातलात तरी खूप शोभून दिसणार आहे.
जे हां, ट्रेंडमध्ये. हो, नक्कीच.
म्हणजे लेहंगा असेल, साडी असेल.
येस.
सो बेसिकली दिवाळी म्हटलं तर आपण प्रत्येक दिवशी काहीतरी वेगळं घालत असतो आणि हे जे आहे ते एकदमच क्लासी आहे.
हां.
आणि ह्याच्यावरती झुमके पॅटर्न दिलेत आपण, राईट?
हो, हो.
खूपच सुंदर आहेत आणि त्याचे जे कॉम्बिनेशन आहे मेन, ते कॉम्बिनेशन सुद्धा खूप युनिक आहे. सो शक्यतो आजकाल जर तुम्हाला थोडासा काहीतरी हेवी लुक घ्यायचा असेल आणि तुम्हाला फार हार वगैरे घालायचे नसतील, तो हा एक जरी तुम्ही घातलात तरी तीन पदराचा खूप सुंदर दिसणार आहे. कुठेतरी पारंपरिक आपला जो दागिना आहे, जे तीन पदरी हार आहेत त्याच्यामध्ये कुठेतरी युनिकनेस आणि थोडेसे कुंदन आणि कलर्स यामध्ये ऍड केलेले आहेत. किती सुंदर आहे, म्हणजे खूपच सुंदर आहे. मी ही जशी डिझाईन घातलेली आहे, हा जो तीन पदरी तुम्ही हार बघतायत, अँटिक त्यांचं कलेक्शन आहे, त्याच्याच मध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्ही इथे बघू शकतायत. खूप युनिक आणि मॅट फिनिशमध्ये त्यांनी एक वेगळा लुक ह्याच्यामध्ये क्रिएट केलेला आहे, ज्याच्यामध्ये फक्त दिवाळीच नाही तर दिवाळीनंतर अर्थातच लग्नाचा मुहूर्त चालू होतो, लग्नाचे सगळीकडे जो आवाज आहे तो निनादतो आणि त्यावेळेस सुद्धा जर तुम्हाला काहीतरी युनिक घालायचं असेल, वेगळं काहीतरी बघायचं असेल आणि तुमच्या लुकला चार चांद लावायचे असतील तर हे अँटिक कलेक्शन तुम्ही त्यांचं ट्राय करू शकता. खूप बेस्ट आणि खूप सुंदर दिसतंय. आणि त्याच्यामध्ये ज्या प्रकारचे स्टोन्स त्यांनी वापरलेले आहेत ते स्टोन्स असे आहेत की जे कुठल्याही साडीवरती शोभून दिसणार आहेत, म्हणजे राणी किंवा टर्कवाईश किंवा लाईट ब्ल्यू कलर जो त्यांनी वापरलेला आहे, खूप सुंदर आणि खूप एलिगंट असा हा दिसतोय. कम्प्लीट त्याच्यावरती मॅट वर्क आहे आणि मी सुद्धा घातलेला तुम्ही बघू शकता. प्लेन साडी असू दे किंवा कुठल्याही प्रकारची तुमची अगदी जुनी साडीला सुद्धा नवीन लुक जर द्यायचा असेल तर अशा प्रकारचा एक तुम्ही स्टेटमेंट पीस घालू शकता. सगळ्यात मला जी नाजूक आणि खूप छान गोष्ट वाटते ती म्हणजे हा मांगटिका, ज्याला आपण बिंदी सुद्धा म्हणतो, किती सुंदर दिसते आणि खूप ट्रेडिशनल असा लुक देणारा आहे आणि त्यांच्या गोकाक कलेक्शन पैकी हे एक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता लग्नाचा सुद्धा मुहूर्त आहे, बघा किती सुंदर वाटतंय. लग्नाच्या मुहूर्तावरती सुद्धा नव्या नवरीला काहीतरी सोन्याचं करायचं असतं तेव्हा सुद्धा तुम्ही ही बिंदी घेऊ शकता, हा मांगटिका घेऊ शकता. खूप युनिक आणि खूप छान वाटतंय. तर मंडळी, तुम्हाला जर लॉंग नेकलेसेस नसतील प्रेफर करायचे तर असा शॉर्ट पण आहे जो तुम्ही कुठल्याही फंक्शनला, इंडोर फंक्शनला सुद्धा घालून मिरवू शकता. किती एलिगंट आणि किती सुंदर डिझाईन वाटते. आणि हा साधारण जर तुम्ही याचं एकूण ग्रॅम बघितलं तर 58 ग्रॅम्समध्ये वगैरे हा तुम्हाला मिळून जाईल. फक्त तुम्ही बघा आणि एकदम लाईट वेट आहे, म्हणजे अजिबात त्याचं वजन नाहीये. खूप सुंदर असा तुमचा लुक येणार आहे. जर तुम्ही हा कुठल्याही ड्रेसवरती सुद्धा, अनारकली ड्रेसवर सुद्धा पेरअप केलं तर यंदाची दिवाळी खूप भारी आणि खूप खास असणार आहे तुमची.
तर मला इथे ना वेगवेगळ्या प्रकारचे तोडे सुद्धा दिसत आहेत. ताई, हे आपले अगदी पारंपरिक तोडे मानले जात आहेत. काय काय वेगळेपण आहे आपल्याकडे, काय वेगळ्या प्रकारचे तोडे?
आपल्याकडे तोड्यांमध्ये प्रकार आहेत.
बर,
जसं की हे आहेत शिंदेशाही तोडे.
वाव, खूपच सुंदर आहे.
हे हेवीमध्ये येतात.
बर
हे पण आहेत. हे सॉलिडमध्ये येतात.
बर, शिंदेशाहीमध्ये ओके, वजन आहेत.
शिंदेशाही तोड्याचाच प्रकार आहे, पण हे एकदम हेवी लुकमध्ये येतं. हां,
येस, हे खूप वजन आहे आणि हे बऱ्यापैकी लाईट वेट मध्ये आहेत. साधारण काय ह्याची प्राइस रेंज आहे किंवा ग्रॅम्स?
होलोमध्ये आहे. आता हे ग्रॅमेज बघाल तर हे 200 ग्रॅमचे आहेत.
बर, 200 ग्रॅम मध्ये.
हां, दोन्ही मिळून. हां, हे लाईट वेट असल्यामुळे हे दिसायला मोठं दिसतंय, पण आहे एकदम लाईट वेटमध्ये.
आणि हे बर
त्याचं ग्रॅमेज आहे 88 ग्रॅम्स फक्त.
88 ग्रॅम्स. काय सुंदर लुक येतोय. म्हणजे आपले पारंपरिक शिंदेशाही तोडे आहेत, काठपदराच्या साडीवरती शोभणार आहे. आणि माझ्या अनेक प्रेक्षक आहेत, त्यांना मला सांगायचं आहे, तुमच्या घरच्या लक्ष्मीला तुम्हाला खुश करायचं असेल तर अशा प्रकारचे तुम्ही तोडे गिफ्ट करू शकता. ह्याच्यामध्ये तुम्ही कम्प्लीट लुक बघू शकता की जो अगदी मी बघते हे ब्रेसलेट टाईप आहेत का, म्हणजे ह्याचं घडणी आहे ते?
हां, म्हणजे हे फ्लेक्झिबल आहेत
बर, हे फ्लेक्झिबल आहेत, सो तुम्ही इझिली कुठल्याही साईजलाही फिट करू शकता.
थोडेसे. हां.
आणि हे दुसरे आहेत ते बऱ्यापैकी कॉम्पॅक्ट आहेत, पण खूप छान लुक देत आहेत. दिवाळीमधला सगळ्यात महत्त्वाचा दिवस आणि जो माझ्यासारख्या अनेक बहिणींना आवडतो तो म्हणजे भाऊबीजेचा दिवस. आता भाऊबीज म्हटलं की काहीतरी गिफ्ट देणं आलं. माझ्या समस्त भाऊ संघटनेला थोडक्यात सांगायचं झालं तर भावांना अशी विनंती आहे की जर तुम्हाला तुमच्या बहिणीला काही गिफ्ट करायचं असेल तर अशा प्रकारचे ऑप्शन्स इथे आहेत. इथेच यांच्याकडे चेन्स वेगवेगळ्या प्रकारच्या मिळतात. त्या चेन तुम्ही ह्याच्यामध्ये पेरअप केल्यात की तुम्ही हा पूर्ण सेट तुमच्या बहिणीला गिफ्ट करू शकता आणि तिची दिवाळी छान सोनेरी करू शकता. आणि हो, माझ्या सगळ्या बहिणींना सुद्धा तेवढंच सांगणं आहे की जर तुम्हाला भावांसाठी काही घ्यायचं असेल तर कडे, त्याचबरोबर वेगवेगळ्या सोन्याच्या चेन्स या सुद्धा वेगवेगळ्या ग्रॅममध्ये इथे अवेलेबल आहेत. त्यामुळे PNG ज्वेलर्सला नक्की तुम्ही व्हिजिट करायला विसरू नका. कसलं सुंदर दिसतंय ना. PNG ज्वेलर्सचं हे गोकाक कलेक्शन आहे, ज्याच्यामध्ये मी शॉर्ट नेकलेस, लॉंग नेकलेस घातलेला आहे, ज्याच्यामध्ये आपला पारंपरिक साज जर तुम्हाला करायचा असेल तर हे कलेक्शन नक्की तुम्ही या आणि प्रेफर करा. त्या व्यतिरिक्त जर तुम्ही बघायचं असेल तर ह्यांच्याकडे प्युअर येल्लो गोल्डमध्ये तुम्हाला जर नेकलेसेस पाहिजे असतील, शॉर्ट, लॉंग, चोकर, त्याचे सुद्धा इथे बरेच ऑप्शन्स आहेत. ॲट the same time हे माझ्या मागे तुम्ही पाहताय हे सगळे त्यांचे अँटिक आणि युनिक असे कलेक्शन्स आहेत जे मी तुम्हाला आधीही सांगितलं. त्याचबरोबर जर तुम्हाला सोन्याच्या चेन्स, कडे आणि इतर गोष्टी पुरुषांसाठी सुद्धा घ्यायच्या असतील तर त्याचे सुद्धा बरेच ऑप्शन्स इथे अवेलेबल आहेत. तुम्ही पाहू शकताय खूप सुंदर असं त्यांचं हे सगळं कलेक्शन आहे. यंदाची दिवाळी सुवर्ण करायची असेल, सोनेरी करायची असेल तर PNG jewellers सारखं ठिकाण नाही मला असं वाटतं. आणि त्यांचे हे डिझाईन्स आणि कलेक्शन्स अर्थातच युनिक आहेत.
PNG ज्वेलर्सचं तुम्ही गोल्डचं कलेक्शन तर पाहिलं, त्यात अनेक व्हरायटीज होत्या. तसंच जर तुम्हाला डायमंड्स आवडत असतील तर त्या डायमंड्समध्ये सुद्धा अनेक व्हरायटीज इथे आहेत. आपण त्या सगळ्या एक्सप्लोअर करणार आहोत. तर खूप सुंदर असे ऑप्शन्स मला डायमंडमध्ये दिसत आहेत. मला तो खूप हार आवडलाय लॉंग आणि शॉर्टमध्ये.
हो, आहे.
हे सगळे आपले रिअल डायमंड्स आहेत.
रिअल डायमंड आहे, नॅचरल डायमंड.
काय साधारण याची आपली कॉस्ट आहे?
त्याची कॉस्ट एकदम फार जास्त नाही आहे, अराउंड तुम्हाला 20-25 लाखाच्या आसपास.
ओके, <laughs> त्यांनी सांगितलंय फार जास्त नाहीये, पण 20-25 लाख.
फार कमी.
पण खऱ्या अर्थाने त्याची जी डिझाईन आहे आणि जे वर्क त्यांनी केलंय खूप सुंदर आहे. मी हा घालू शकते.
हो, प्लीज दाखवतो.
आणि या दोघांमध्ये सुद्धा जो रेड आणि ग्रीन कलरचा कुंदन त्यांनी वापरलाय तो इतका विचारपूर्वक आहे की जो कुठल्याही तुमच्या साडीवरती शोभेल. आणि मी जर चुकत नसेल तर हे रोज गोल्डमध्ये त्यांनी केलंय.
रोज गोल्डमध्ये, 18 कॅरेट रोज गोल्ड.
येस, म्हणजे जसं आपण बघितलं की गोल्डमधल्या त्यांच्याकडे व्हरायटीज आहेत, तसं जर तुम्हाला रोज गोल्ड प्रेफर करायचं असेल, फार गोल्ड गोल्ड नको असेल तर हे तुम्ही घेऊ शकता आणि घालू शकता. तुम्ही पाहताय हा हिऱ्यांचा साज मी चढवलेला आहे असं मी म्हणेन. इतकं सुंदर वाटतंय. रोज गोल्ड आणि गोल्ड च्या कोटिंगमध्ये असणारे हे सगळे हिऱ्यांचे दागिने. आता कसं आहे, दिवाळीमधला सगळ्यात आवडीचा सण जो असतो तुम्हा आम्हा प्रत्येक सखीचा, तो म्हणजे पाडवा. आता पाडव्याला जर तुम्हाला तुमच्या नवऱ्याला काही गिफ्ट करायचं असेल किंवा त्याला जर तुम्हाला काही गिफ्ट करायचं असेल तर रिंग्सचे सुद्धा बरेच ऑप्शन्स इथे अवेलेबल आहेत. याबरोबर तुम्ही रिंग्स सुद्धा डायमंडच्या घेऊ शकता. सर मला दाखवा की वेगवेगळ्या रिंग्स कशा आहेत आपल्याकडे.
हे बघा, हे आमचं सॉलिटा कलेक्शन आहे.
बरं, आणि काय साधारण किती ग्रॅम? 4 ग्रॅममध्ये रिअल डायमंड. इतकं सुंदर वाटतंय. डेली यूजसाठी तुम्ही खूप छान हे कॅरी करू शकता. आणि ह्याचं कोटिंग वगैरे जातं पाण्याने किंवा काय?
कोटिंग वगैरे काही जात नाही, काही पाण्याचा प्रॉब्लेम होत नाही.
वाव. आणि हे रोज गोल्ड मध्ये आहे.
रोज.
आणि ह्याच्यामध्ये थोडे हेवी ऑप्शन काही आहेत, पुरुषांसाठी पण काही ऑप्शन्स आहेत.
हो, आहेत ना, पुरुषांचे दाखवतो तुम्हाला.
येस, म्हणजे खूपच सुंदर वाटतंय. सो अगदी तुम्ही कॉलेज गोईंग मुलगी असाल किंवा अगदी ऑफिसला जरी जात असाल तर बरेचदा आपण फार हेवी ज्वेलरी कॅरी नाही करत, जे तुमच्या फॉर्मल आउटफिटवर पण जाईल. तर मला असं वाटतं अशा प्रकारे तुम्ही ज्वेलरी कॅरी करू शकता. पण त्या व्यतिरिक्त सुद्धा जर तुम्हाला कोणाला गिफ्ट करायचं असेल तर अशी पुरुषांसाठी सुद्धा अनेक रिंग्सचे ऑप्शन्स आहेत. आजकाल हे बँड्स खूप ट्रेंडी आहेत आणि त्याचे ऑप्शन्स सुद्धा इथे मस्त वाटतात. अगेन जर तुम्हाला यामध्ये खूप हौशी असाल आणि जर तुम्हाला हेवी काही ट्राय करायचं असेल तर त्याचा सुद्धा इथे खूप सुंदर ऑप्शन आहे. Wow, just look at this, किती छान वाटतंय. आणि कुठल्याही ड्रेसवरती अगदी छान शोभून दिसेल असं आहे. हे साधारण किती ग्रॅम आहे?
ही साधारणतः 2.5 ग्रामच्या आसपास आहे.
ओ, 2.5 ग्रॅममध्ये तुम्हाला हे मिळून जाणार आहे आणि खूप छान दिसते ही. माझ्या पूर्ण सेटवरती खूप शोभून दिसते. अगेन याच्यामध्ये ऑप्शन्स आहेत. जर तुम्हाला कलरफुल डायमंड्स हवे असतील तर त्यासाठी सुद्धा हा पिंक डायमंड आहे जो नेहमीच ट्रेंडमध्ये आहे.
किती छान वाटतंय, म्हणजे अगदी मला दिवाळी जवळ आल्याचा तो फील येतोय या प्रकारचे सगळे डायमंड्स घालून. सो खूप सुंदर. जसं हे डायमंड कलेक्शन तसंच हे पोलमी कलेक्शन. तर मंडळी, जे कलेक्शन मी या फ्लोअरवरती अनुभवलंय, अफाट कलेक्शन आहे आणि PNG ज्वेलर्सची ही भव्यता, माझे डोळे दिपलेले आहेत. इथे बघू की तिथे बघू असं मला झालंय. ये तो सिर्फ ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे असंच मला म्हणायचंय, कारण अजून 2 फ्लोअरवरती बाकी आहेत, ते पण आपण एक्सप्लोअर करणार आहोत. पण तत्पूर्वी दिवाळीच्या निमित्तानं काय खास ऑफर्स आहेत त्यासुद्धा आपण जाणून घेऊया. माझ्याबरोबर मॅम आहेत. मॅम, लोकमत सखीमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
अर्थातच दिवाळी आली आहे आणि वेगवेगळ्या ऑफर्स दागिन्यांवर आहेत. काय आहेत त्या ऑफर्स?
नमस्कार. ऑफर्स अशा आहेत की आपल्याकडे गोल्ड ज्वेलरीवरती अप टू 50% असा डिस्काउंट आहे आणि डायमंड मेकिंगवरती आपल्याकडे 100% मेकिंग चार्ज ऑफ आहे.
बर
त्याच्यामुळे आपल्याकडे जर जुनं सोनं घेऊन येत आहे तर आपण काही घट घट त्याच्यामध्ये घेणार नाही आहे. 0% डिडक्शन आहे. ही कंपनीने खूप सुंदर अशी ऑफर काढलेली आहे आणि सुंदर दागिनेच तर आहेच तुमच्याकडे.
बर, खरंय खरंय. आणि ते आम्ही एक्सप्लोअर पण केलेत.
हां.
पहिला मजला आहे हा मी म्हणेन, खूप भारी आहेत. आता लोकांना ऑफर्स तर कळल्या, पण बरेचदा आपण असं करतो की मुहूर्त म्हणून काही सोनं घेत असतो, त्याच्यामध्ये गुंतवणूक करत असतो, तर त्याचे काही आपल्याकडे ऑप्शन्स आहेत का?
काही कॉईन तुम्ही घेऊ शकता आणि आपल्याकडे जे वळी आहेत त्याच्यावरती तर काही मेकिंग नाही आहे, झिरो मेकिंग आहे.
बर बर
शिवाय आपल्याकडे काही सुंदर स्कीम आहेत ज्याच्यामुळे तुम्ही इन्व्हेस्टमेंट नक्कीच करू शकता. त्याचा तुम्हाला अगदी खूप चांगला असा फायदा आहे. तरी नक्की या, पुन्हा गाडगीळ ज्वेलर्सला नक्की भेट द्या.
बर, येस
दादर इथे नवीन दालन ओपन झालं आहे 30 तारखेपासून, तर तुम्हाला नक्की आवडेल आणि नक्की त्याची संधी घ्या.
येस येस, खूप खूप धन्यवाद. मी जसं आधी म्हटलं की हा तर फ्लोअर आपण बघितलाय, वरच्या फ्लोअरवर पण आपण जाणार आहोत. चला. तर ही मंगळसूत्राची जी डिझाईन आहे ती कसली भारी आहे तुम्ही बघा. खूप हेवी लुक आहे या मंगळसूत्राचा. कुठल्याही प्रकारचा टाईट चोकर किंवा मी जसं घातलाय, जो हार घातलाय तशा प्रकारे जरी तुम्ही काही घातलं तरी तुम्ही गुड टू गो आहात. एकदम भरगच्च गळा दिसेल आणि मोती आहे किंवा इथे इव्हन तुम्ही डिस्को मणी दिसतायत तुम्हाला, पण त्याच्याबरोबर सिल्वर मणी सुद्धा त्यांनी टाकलेत, त्यामुळे ते किती सुंदर शाईन करतंय, चकाकतंय आणि खूप वेगळा लुक देतोय. आणि कुठल्याही तुमच्या घरचं काही फंक्शन असेल किंवा हेवी ज्वेलरी घालण्याचा जर तुम्हाला खूप शौक असेल तर नक्की अशामध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. खूपच सुंदर आहे, कुठल्याही ड्रेसवरती छान वाटेल असे सगळे युनिक कलर कॉम्बिनेशनमध्ये बनलेलं आहे. आणि या व्यतिरिक्त असे अनेक ऑप्शन्स वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये, वेगवेगळ्या कोटिंगमध्ये आणि वेगवेगळ्या कलर्समध्ये इथे अवेलेबल आहेत. छोटे जर तुम्हाला अशा प्रकारचे मंगळसूत्र घालायचे असेल तर त्याचे सुद्धा ऑप्शन्स आहेत. डेली वेअर आपल्याला बऱ्याचदा फार आपण हेवी मंगळसूत्र नाही घालत, तर त्याचे सुद्धा अनेक ऑप्शन्स आहेत.
तर हे तुम्ही बघू शकता, म्हणजे आजच्या ज्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला सोनं घालायची इच्छा पण असते, पण बरेचदा प्रवासामध्ये कसं एवढं सोनं कॅरी करायचं असा प्रश्न आपल्याला पडलेला असतो. तर अशा माझ्या सगळ्या सखींसाठी डेली वेअर असे युनिक आणि अगदी ट्रेंडी असे सुद्धा मंगळसूत्राचे ऑप्शन्स आहेत. सो तुम्ही हे कॅरी करू शकता. आपण जसं अँटिक कलेक्शन त्यांचं पाहिलं तसंच गेरू पॉलिशमध्ये सुद्धा त्यांच्याकडे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. जसं तुम्ही बघता हे किती सुंदर आहे आणि मॅट फिनिश अशी संपूर्ण मंगळसूत्राला शॉर्ट लॉंग असे सगळे ऑप्शन्स आहेत. आणि ॲट the same time गोल्डमध्ये सुद्धा बघू शकतात, त्याला सुद्धा त्यांनी थोडासा युनिक टच दिलेला आहे. पिंक आणि ग्रीन कलरचे कुंदन वापरलेले आहेत आणि ते बीड्स सुद्धा खूप सुंदर दिसतात. सो तुमच्या चॉईसनुसार तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही मंगळसूत्र कॅरी करू शकता. तर मंगळसूत्राबरोबरच हे इयरकफ तुम्ही बघताय, म्हणजे अगदी पदरावरती जरतारीचा नाचणारा मोर तुम्ही ऐकलं असेल, पण कानामध्ये डुलणारा असा सुद्धा हा मोर आहे. किती गोड दिसतोय. आणि हे इयरकफ जे आहेत ते सध्या खूप ट्रेंडी आहेत आणि मार्केटमध्ये अगदी इमिटेशन ज्वेलरीमध्ये सुद्धा आपण हे कॅरी करतो. सो त्याचे सुद्धा ऑप्शन्स इथे आहेत. सो ही सगळी माझ्यासमोरची ही जी पट्टी आहे याच्यामध्ये सगळ्या लाईट वेटेड ज्वेलरीज आहेत. इस्पेशली ज्यांना लाईट वेटेड ज्वेलरीज खूप आवडतात त्यांनी PNGचा लाईफस्टाईल कलेक्शन नक्की एक्सप्लोअर करा. इथे गोल्ड आहे आणि इथे डायमंड त्यांचं कलेक्शन आहे. खूप सुंदर आहे, म्हणजे अगदी त्याच्यामध्ये छोटेसे इयरिंग्ज असतील ते पण ट्रेंडी, त्याचबरोबर रिंग्सचे सुद्धा ऑप्शन्स आहेत, इयरिंग्ज आहेत, ब्रेसलेट्स आहेत आणि बरंच काही आहे. सेम तसं तुम्हाला डायमंडमध्ये सुद्धा मिळणार आहे. सो हे सगळे ऑप्शन्स तुम्ही नक्की एक्सप्लोअर करू शकता. सो इथे लाईफस्टाईल कलेक्शन आहे आणि नंतर इथे तुम्ही थोडं पुढे गेलं तर वेगवेगळ्या प्रकारच्या झुमक्यांचे, इयरिंग्सचे ऑप्शन्स आहेत आणि त्याचबरोबर अंगठ्यांचे सुद्धा बरेच ऑप्शन्स आहेत, ज्यांना थोड्या हेवी इयरिंग्स किंवा हेवी अंगठ्या घालायला आवडत असतात. आता तुम्हाला माहिती आहे की दिवाळी झाल्यानंतर लग्नाचा सुद्धा मुहूर्त येणार आहे, वेगवेगळे लग्नाचे मुहूर्त सुरू होतील, मग तेव्हा आपण कधीतरी एंगेजमेंटला काहीतरी वेगवेगळ्या गोष्टी घेत असतो. सो त्यासाठी अनेक ऑप्शन्स इथे अवेलेबल आहेत. तुम्ही इथे मागे सुद्धा बघाल की पारंपरिक जे आपले झुमके असतात त्याचे सुद्धा इथे ऑप्शन्स आहेत. ज्यांना फार गोल्ड आवडतं ते सुद्धा त्यांच्या साईजप्रमाणे जे झुमके आहेत ते घालू शकतात. आणि ॲट the same time अशा प्रकारे पेंडंट आणि इयरिंगचा सुद्धा त्यांच्याकडे ऑप्शन्स आहे. त्याच्यामध्ये तुम्ही चेन किंवा कुठल्याही प्रकारे मंगळसूत्राची जी काही सेट आहे तो तुम्ही जॉईन केला तरी तुम्ही गुड टू गो आहात, असे इथे ऑप्शन्स आहेत. सो खूप सुंदर आणि खूप छान कलेक्शन हे दिसतंय मला.
तर या मजल्यावरच्या वेगवेगळ्या प्रकारचे त्यांचं सोन्याचं जे कलेक्शन आहे, वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्र, असे बरेच दागिने आपण पाहिलेत. आता आपण वरच्या फ्लोअरवर जाऊया जिथे त्यांचं चांदीचं कलेक्शन आहे. So let's go. तर मंडळी, PNG ज्वेलर्सचा हा अजून एक मजला. जसं मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हटलं होतं की जसजसे मजले आपण चढत जातोय तसतसं काहीतरी वेगळेपण आहे. इथे तुम्ही बघू शकता सगळी चांदीची भांडी आहे, चांदीचं कलेक्शन त्यांचं इथे आहे. तर कसं आहे मंडळी, आता दिवाळीच्या सगळ्या मुहूर्तांवरती वेगवेगळ्या पूजा आपल्या घरामध्ये होत असतात, एस्पेशली लक्ष्मीपूजन वगैरे असतं. जर तुम्हाला चांदीच्या भांड्यांचा पूर्ण देवासाठी सेट घ्यायचा असेल किंवा अगदी आता मी जसं सुरुवातीपासून म्हणतेय की लग्नाचे सुद्धा मुहूर्त चालू होतील तेव्हा आपल्या मुलीला आंधण म्हणून जर तुम्हाला चांदीच्या काही वस्तू द्यायच्या असतील तर त्याचं सुद्धा भन्नाट कलेक्शन जे आहे ते PNG ज्वेलर्समध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. विशेष म्हणजे देवांच्या सुद्धा चांदीच्या मूर्ती इथे आहेत. सो तुम्ही बघा, खूप सुंदर असं हे सगळं कलेक्शन आहे. तर चांदीच्या भांड्यांप्रमाणेच चांदीचे जसे आपण सोन्याचे दागिने बघितले तसे चांदीच्या दागिन्यांची सुद्धा इथे व्हरायटी आहे. आणि इतकंच नाही तर चांदीचे गोल्ड प्लेटेड दागिने सुद्धा इथे आहेत जे आपण पारंपरिक साजामध्ये इन्व्हॉल्व करू शकतो. ते बघायचे असतील तर इकडे लक्ष द्या. तर मंडळी, तुमची ही दिवाळी अशाच प्रकारे सोनेरी आणि झळझळती करायची असेल तर तुमच्या जवळच्या PNG ज्वेलर्सला नक्की व्हिजिट करा आणि अशा प्रकारच्या नवनवीन डिझाईन्स आणि हा जो लख्ख विश्वास आहे तो स्वतः अनुभवा.